नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कुंडेश्वर दुर्घटनेत मृत्यूंचा आकडा नऊवर, डोंगर चढताना पिकअप रिव्हर्स आली, दरीत कोसळली. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात भाविकांवर काळाने घाला घातल्याची हृदयद्रावक घटना घडली असून भीषण अपघातात नऊ महिलांचा मृत्यू झाला आहे. आज दुपारी सव्वा एक वाजण्याचे सुमारास पाईट येथील कुंडेश्वरचे डोंगर चढताना भाविक प्रवाशांनी भरलेली पिकअप रिव्हर्स आली आणि पाच ते सहा वेळा पलटी घेत दरीत कोसळली. या भीषण अपघातात नऊ जणांचा दुर्दैवी अंत झाला असून वीस ते पंचवीस जण जखमी झाल्याची माहिती आहे. हा अपघात आज दुपारी सव्वा एक वाजताच्या सुमारास घडला आहे. पाईट गावातील शेतकरी महिला श्रावण सोमवार निमित्ताने देवदर्शनासाठी निघाल्या असता ही मन हेलावून टाकणारी घटना घडली. खेडजवळील पाईट गावातील तीस ते पस्तीस प्रवासी, ज्यामध्ये महिला आणि लहानगी मुलेही होती, हे सर्वजण कुंडेश्वर मंदिरात दर्शनाला निघाले होते. तिसरा श्रावणी सोमवार असल्यानं इथं भाविकांची मोठी गर्दी होत असते. मात्र देवदर्शनासाठी निघालेल्या या महिलांवर काळाने घाला घातला. मंदिराकडे जाणाऱ्या नागमोडी वळणाने वरती येत असताना प्रवाशांनी भरलेली पिकअप अचानकपणे रिव्हर्स आली अन पाच ते सहा वेळा पलटी घेत दरीत कोसळली. या दुर्घटनेत वीस ते पंचवीस महिला आणि लहान मुलं गंभीर जखमी झाला आहेत. दुर्दैवाची बाब म्हणजे आतापर्यंत नऊ भाविकांचा मृत्यू झालाय. हा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. दरम्यान घटनेची माहिती मिळताच खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी जखमींवर उपचार सुरू असलेल्या एका रुग्णालयात धाव घेत घटनेची व परिस्थितीची माहिती घेतली. अपघाताच्या घटनेनंतर स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं होतं. मात्र प्रशासनाकडून लवकर रुग्णवाहिका व मदत न मिळाल्याने काही भाविकांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. प्रतिनिधी अपुर्वा धायबर सोबत Thalak ghadamod.